जय शिवराय मित्रांनो, तर आज आपण अशा किल्ल्यावर आलो आहोत जो ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे, तो म्हणजे raireshwar. रायरेश्वर किल्ला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या swarajya स्थापनेचा पवित्र इतिहास जिवंत करणारे ठिकाण. वयाच्या 16व्या वर्षी शिवाजी महाराजांनी इथे हिंदवी swarajya स्थापनेची शपथ घेतली होती. भोर तालुक्यात असणारा रायरेश्वर किल्ला पुण्यापासून साधारणतः 80 किलोमीटर अंतरावर आहे. किल्ल्यावर पोहोचण्यासाठी 20 ते 30 मिनिटांचा सोपा trek आहे. पायऱ्या चढल्या की एक लोखंडी शिडी लागते. ही शिडी चढल्यावर आपण पठारावर पोहोचतो. इथून 10-15 मिनिट चालत गेलो की आपल्याला एक प्राचीन गोमुख दिसते, ज्यातून 12 महिने पाण्याचा झरा सतत वाहत असतो. गडावर आपल्याला विविध प्रकारची फुले पाहायला मिळतात. किल्ल्याचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे सात रंगाची माती, जी निसर्गाचा अनोखा चमत्कार दर्शवते. रायरेश्वर किल्ला हा इतिहास, निसर्ग आणि प्रेरणेचा संगम आहे, जो प्रत्येकाने एकदा तरी अनुभवायला पाहिजे.